नमस्कार. आमची ही व्हाया सावरगाव खुर्दची टीम आहे पूर्ण. आत्ता आम्ही नुकताच इथे आमचा प्रयोग संपवला आहे Urja Rangbhavan, केडगाव देवी रोड, अहिल्यानगर येथे. तर हे थिएटर नगरमधलं पहिल्यांदा आम्ही खरं तर पहिल्यांदाच प्रयोग केला, पण इथला ॲम्बियन्स खूप चांगला आहे आणि प्रयोग करायला प्रचंड मजा येते. म्हणजे आम्ही खरं याच्यापेक्षा थोड्या छोट्या स्पेसमध्ये हे नाटक केलेलं आहे आणि या नाटकाची गरज थोडी जास्त इंटिमेट स्पेसची आहे, पण तरीही याचा जो आवाका आहे तो थोडासा मोठा जरी असला तरी तुम्हाला प्रत्येक कोपऱ्यातनं प्रेक्षकाला स्टेजवरचा कलाकार जे बोलतोय ते ऐकू येत आहे, ते दिसतंय त्याचं, आणि एक ॲक्सेसिबिलिटी आहे चांगली. सो इतर इंटिमेट थिएटरप्रमाणे पण इथे एक इंटिमसी तयार होते आहे आणि मला स्वतःला मागणं बघताना, दिग्दर्शक म्हणून मागणं बघताना मजा आली. आणि ॲक्च्युली खरं तर या अशा पद्धतीच्या मिनी थिएटर्सची खूप गरज आहे प्रायोगिक नाटकांसाठी. आणि होपफुली नगरमध्ये आता हे जे झालेलं आहे तर नगरमधले नागरिक किंवा प्रेक्षक याचा खूप फायदा घेतील आणि ते काय म्हणतात त्याला, इथे खूप नाटकं होत हे आमच्या सगळ्या टीमतर्फे ऊर्जा रंगभवनच्या संपूर्ण टीमला आम्ही शुभेच्छा देतो.